सितारामपूर येथे भगवान बिरसा मुंडा यांना आदरांजली, प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम संपन्न. साक्री येथील सीतारामपूर गावात शुक्रवारी भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले आणि भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर आदिवासी बांधवांनी आपल्या पारंपरिक नृत्यांचे आणि गीतांचे सादरीकरण करून उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सुनील सीताराम चौधरी यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार बापूहरी चौरे, आमदार दिलीप बोरसे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
साक्री तालुक्यात सीतारामपूर सीतारामपूर येथे आदिवासी दिनाच्या निमित्ताने येण्याचा योग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाला. या आदिवासी दिनाच्या निमित्ताने सीतापूर नगरीमध्ये माझं जे स्वागत करण्यात आलं त्यांचं मी मनापासून आभार मानतो. की अनेक आपल्या पूर्वीच्या स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्यासाठी जे योगदान दिलं होतं त्याची आठवण म्हणून आदिवासी दिन म्हणून आप आज आपण साजरा करत आहोत. या निमित्ताने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आदिवासी दिनाचा एकच अभिमान आहे की एकोणीसशे पंच्याण्णव पासून जेव्हा आम्ही राजकारणात आलो आणि ज्या ज्या वेळेस राजकारणात येत असताना ज्या ज्या वेळेस आदिवासींवर काही संकट येत असतात तेव्हा आदिवासी समाज एकत्र येत असतो आणि त्यांचं ज्वलंत उदाहरण येत्या येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा माझ्या विरोधात खोटा आदिवासी उभा राहिला तेव्हा सर्व आदिवासी समाज एकत्र आले, सर्व तरुण मित्र एकत्र आले. विचारधारा जर जरी वेगवेगळ्या असल्या तरी आपला माणूस म्हणून, आदिवासी माणूस म्हणून सर्व तरुण वर्ग एकत्र आला, सर्व समाज एकत्र आला आणि त्यांनी मा मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो, माझी निशाणी कमळ होती, पण जेव्हा मतदारसंघामध्ये फिरत असताना माझ्या मतदारसंघामध्ये फिरत असताना सर्व आदिवासी तरुण, सर्व आदिवासी बांधव एकच म्हणायचे की एकच चाल आहे आदिवासी चाल आहे, म्हणजे एकच चाल आहे आदिवासी चाल आहे, याला सर्व आदिवासी समाजाने मतदान केलं आणि त्याचा एवढा मोठा चमत्कार झाला की महाराष्ट्रात चार नंबरचे मतं मला मिळाले, समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त केलं. ही सर्व ताकद सर्व आदिवासी समाजाची आहे आणि ही सर्व आदिवासी समाजाची ताकद आदिवासी दिनाच्या निमित्ताने पुन्हा एक रूपाने येत आहे आणि काही दिवसानंतर पुन्हा हा आदिवासी दिन या महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये बलाढ्य असा दिवस म्हणून जागतिक लेवलला उदयास येईल असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. जय आदिवासी, जय.
कार्यक्रमात मार्गदर्शन करताना त्यांनी बिरसा मुंडा यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर प्रतिभा चौरे यांनी केले तर प्रास्ताविक राजमल भोये यांनी केले. या कार्यक्रमासाठी पोलीस स्टेशनचे एपीआय बर्गे साहेब आणि त्यांच्या टीमने सहकार्य केले. या सोहळ्याला शेकडो आदिवासी बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सह संपादक अनिल बोराडे.
बागुल, केंद्रीय अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आदिवासी बचाव अभियान. अ, गेल्या दोन हजार आठ पासून महाराष्ट्रामध्ये जागतिक आदिवासी दिवस संपन्न केला जात आहे. खरं तर दोन हजार आठ मध्ये आपण पाहिलं तर कोणत्या प्रकारचं अवेअरनेस महाराष्ट्र अ, जागतिक आदिवासी दिवसानिमित्त या महाराष्ट्रामध्ये नव्हतं. पण पुढे हळूहळू प्रत्येक वर्षी नंदुरबार, नाशिक, पालघर अशा विविध ठिकाणी आम्ही हा आदिवासी दिवस संपन्न केला. पुढे दोन हजार चौदा मध्ये माननीय मंत्री पिचड साहेब असताना आम्ही शासकीय स्तरावरती आग्रह धरून अ, हा जो काही अ, आदिवासी दिवस आहे, हा आदिवासी दिवस संपन्न करावा अशा प्रकारचा आग्रह धरला आणि दोन हजार चौदा पासून नाशिकमध्ये सर्वप्रथम शासकीय स्तरावरती जागतिक आदिवासी दिवस संपन्न झाला. तेव्हापासून त्याचं अवेअरनेस गावागावापर्यंत वाढलं. दरम्यानच्या कालखंडामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, मोठे मोठे जेवढे गाव आहेत त्या ट्रायबल बेल्टमध्ये, अशा सर्व ठिकाणी हा अ, छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी दिवस संपन्न करत असताना आम्ही अ, काही अ, जे काही आदिवासी रीतिरिवाज, परंपरा, अ, जे वाद्य आहेत, वाद्य संस्कृती आहेत, याचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शिर- अ, फैलाव व्हावा, लोकांना कळावं, या दृष्टिकोनातून खरं तर हा उद्देश अ, संपन्न अ, करत होतो. दरम्यानच्या कालखंडामध्ये जर आपण पाहिलं तर हा जो काही अ, आपली जी काही परंपरा आहे ती परंपरा हळूहळू लुप्त आहे. आणि जागतिक आदिवासी दिवसाचा अम, महत्व असं आहे की आपली जी काही लुप्त होणारी परंपरा आहे, रूढी रीतिरिवाज आहेत, ते रीतिरिवाज पुनर्जीवित व्हावे हा खरं तर अ, उद्देश आहे. युनाच्या युनावरती दोन हजार चौऱ्याण्णव मध्ये युनाच्या स्तरावरती या ठिकाणी जागतिक आदिवासी दिवस संपन्न करावा अशा प्रकारचं अ, ठराव संमत झाला आणि तेव्हापासून जगातल्या एकशे ब्याण्णव देशामध्ये हा अ, विविध प्रकारे हा आदिवासी दिवस संपन्न होतो. दरवर्षी याची एक थीम ठरत असते, त्या थीमनुसार हा जागतिक आदिवासी दिवस संपत असतो, अ, सुरू होत असतो. यावर्षी जागतिक लेवलला थीम ठरली आहे की हे सध्याचं जे काही ए आयचे युग आहे, या ए आयच्या युगामध्येही आदिवासी टिकला पाहिजे, त्याची संस्कृती टिकली पाहिजे, परंपरा टिकली पाहिजे, त्याचे सण समारंभ टिकले पाहिजे, भाषा टिकली पाहिजे किंवा त्यांचे जे काही उपजत कलागुण आहेत, ज्यांचं ज्ञान आहे, निसर्गा विदेशी विषयीचे ज्ञान आहे, ते टिकलं पाहिजे. ए आयच्या युगातमध्येही त्याला त्याच्याशी आपण समरस झालं पाहिजे. या हेतूने अ, सर्व देशांमध्ये, जगातल्या सर्व एकशे ब्याण्णव देशामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अ, याचा स- अ, फैलाव करण्याचा प्रयत्न या ठिकाणी या जागतिक आदिवासी दिवसाच्या निमित्ताने होत आहे. दरम्यानच्या काळात जर आपण पाहिलं तर ए आय अतिशय अ, प्रचंड अ, गतिमानतेने या ठिकाणी खेड्यापाड्यापर्यंत पोहोचत आहे. अ, मग कृषी अ, असेल अ, किंवा विविध अ, सामाजिक क्षेत्र असतील, अ, प्र-, प्रशासकीय यंत्रणा आहेत, या सर्व ठिकाणी ए आय.